राज्यभरात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी पावसाने हजेरी लावल्याने वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे. राज्यभरात पोलीस भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली. राज्यभरात 17,471 पदांसाठी तब्बल 17,76,256 अर्ज तरुण तरुणींकडून करण्यात आले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. अशातच एक मोठी अपडेट समोर आली आहे. पोलीस भरतीच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला आहे. पाऊस पडलेल्या ठिकाणी उमेदवारांना नवीन तारीख देण्यात आली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये 185 पोलीस शिपाई रिक्त पदांची प्रवर्गनिहाय भरती आजपासून सुरू होणार होती. मात्र कालपासून पडत असलेल्या पावसामुळे मैदान चाचणी घेण्यायोग्य नसल्याने सदर भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली आहे. आज भरती प्रक्रियेसाठी आलेल्या आणि उद्या येणाऱ्या उमेदवारांची चाचणी 23 जून रोजी होणार आहे. तर 21 जून आणि 22 जून रोजी जे उमेदवार येणार होते त्यांची मैदानी चाचणी आता 27 जून रोजी घेतली जाणार आहे. पोलीस मुख्यालय उपायुक्त संजय पाटील यांनी याबाबत माहिती दिली. पोलीस भरतीच्या या वेळापत्रकामधील हा बदल नवी मुंबईमध्ये होणाऱ्या भरतीबाबत घेण्यात आला आहे. कारण उमेदवारांना भरती देताना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी हा निर्णय घेतला गेला आहे. इतर ठिकाणी नियोजनाप्रमाणे भरती प्रक्रिया सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.